म्हातारपणी आपण देवदेव करू आणि आता आपण मौज मजा करून घेऊ असा विचार करणाऱ्यांसाठी एक ओवी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर तीनशे पस्तीस, सार्थ श्री एकनाथी भागवत. देव म्हणतात, मृत्यू न विचारी गुणदोष,
मृत्यू न विचारी गुणदोष,
न म्हणे देश विदेश,
न म्हणे देश विदेश,
न पाहे रात्र दिवस,
न पाहे रात्र दिवस,
करीत नाश तात्काळ.
करीत नाश तात्काळ.
देवाने मृत्यूचं स्वरूप या ठिकाणी सांगितलं की मृत्यू कधीही गुणदोष पाहत नाही, मृत्यू कधीही देश विदेश पाहत नाही, मृत्यू कधी रात्र दिवस पाहत नाही. जेव्हा ठरलेला असेल त्यावेळी मृत्यू येणारच. म्हणून हा विषय लक्षात घ्या की अनमोल असा नरदेह आपल्याला मिळालेला आहे, अनमोल असं शरीर मनुष्याचं प्राप्त झालेलं आहे. आणि जर आपण जर ज्या उद्देशासाठी हे शरीर देवाने दिलेलं आहे ते म्हणजे ईश्वर प्राप्ती, आणि ते ईश्वर प्राप्तीचं काम आपण जर पोस्टपोन करत गेला तर तुम्हाला जे नुकसान होऊ शकतं त्याची कल्पनासुद्धा करता येणार नाही. कारण कारण मृत्यू कधी येईल ते कधी कोणाला सांगता येत नाही, बरं का.
नाही.
कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. देह हा पाण्यावरचा बुडबुडा आहे, कधी फुटेल गॅरंटी नाही. म्हणून देव म्हणतो की मृत्यू हा कधीही आपल्यावर घात करू शकतो. जन्माला आल्यापासून मृत्यू आपल्यासोबतच आलेला आहे, फक्त ते आपल्याला माहिती नाही की कधी तो आपल्यावर घात करणार आहे. आणि तो हे पण पाहत नाही की हा चांगला माणूस आहे, हा वाईट माणूस आहे, मग चांगल्या माणसाला मी सोडून देईन, असं कधी मृत्यू करत नाही. हे लक्षात घ्या की मृत्यू हे पुण्य किंवा पापावर अवलंबून नाही आहे. पुण्यवान माणसंसुद्धा लवकर मरण पाहू शकतात. याची उदाहरणं आपल्याला इतिहासात पाहायला मिळतात. जसं स्वामी विवेकानंद वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी देह सोडला. संत तुकाराम महाराज बेचाळीसाव्या वर्षी त्यांनी इथलं कार्य समाप्त केलं. असे अनेक उदाहरणं आहेत. संत चोखामेळा त्यांच्या भी अंगावर भिंत पडून ते वारले मंगलवेळ्याला. तर अशा प्रकारची उदाहरणं इतिहासात आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून मृत्यू न पाही गुणदोष हा पहिला मुद्दा आलेला आहे. नंतर देश विदेश सुद्धा पाहत नाही की हा आपण अमेरिकेत गेलो म्हणून भारतात आल्यानंतर त्याचा मृत्यू होईल असं काही नाही आहे. म्हणून कोणत्याही ठिकाणी कोणत्याही वेळी मृत्यू आपल्यावर आक्रमण करू शकतो आणि आपण मृत्यूला प्राप्त जर झालो तर हा अनमोल नरदेह परत मिळेल याची शाश्वती नाही. म्हणून ज्या उद्देशासाठी हा अनमोल असा देह आपल्याला मिळालेला, हा शरीर जे मिळालेलं आहे त्याचा उपयोग आपण तात्काळ केला पाहिजे, त्याला पोस्टपोन नाही केला पाहिजे. म्हणून ईश्वर प्राप्तीचा जो भक्तिमार्ग आहे तो भक्तिमार्ग लहानपणापासूनच आपल्यामध्ये असला पाहिजे. लहानपणापासूनच मुलांना आपण देवाची आवड निर्माण केली पाहिजे, त्याला देवाच्या कथा सांगितल्या पाहिजे, देवाचं चिंतन करायची सवय त्याला लावली पाहिजे आणि हळूहळू तिची भक्ती वाढत गेली पाहिजे. सगळ्यात चांगलं वय जर भक्तीचं असेल तर ते तरुण वय आहे, कारण त्यावेळी संपूर्णपणे शरीर साथ देत असतं. म्हातारपणी भक्ती करायला लागले तर आपलं शरीर साथ देईल याची गॅरंटी नाही. म्हणून आपण भक्ती मार्गामध्ये लहान वयापासूनच सगळ्यांनी वळण आपल्या मनाला लावावं आणि मृत्यू कधी येईल सांगता येत नाही आणि तो तात्काळ तुमच्या नरदेहाचा नाश करून टाकतो असं या ओवीमध्ये देवानी सांगितलेलं आहे. म्हणून do not postpone the good things. जे चांगलं आहे ते लगेच करायला पाहिजे. कल करे सो आज कर, आज करे सो अभी. जे चांगलं आहे त्याला कधीही पुढे ढकलायचं नाही. म्हणून आजपासूनच, आत्तापासूनच आपण त्या ईश्वर प्राप्तीच्या अभियानाला आत्तापर्यंत जर लागलो नसा तर आता लगेच आपण त्याला सुरू केलं पाहिजे. आणि एकदम सोपं आहे, भगवंताचं नेहमी चिंतन करणं हेच देवाला अपेक्षित आहे. त्याचं स्मरण नेहमी करणं, त्याला कोणत्याही गोष्टी, कोणतीही जागेची अट नाही, कोणत्याही परिस्थितीची अट नाही, कोणत्याही मुहूर्ताची अट नाही. तुम्ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी तुम्ही भगवंताचं नामस्मरण करू शकता. फार स्मशानभूमीतही देवाचं चिंतन करू शकता, बाथरूममध्येही देवाचं चिंतन करू शकता, हॉस्पिटलमध्येही देवाचं चिंतन करू शकता आणि कोणत्याही परिस्थितीत ते करू शकता. त्याला कोणतीही अट नाही. स्त्री पुरुषाचा भेदसुद्धा त्या ठिकाणी नाही आहे. म्हणून देवाचं चिंतन तुम्ही नेहमी करावं आणि ते आत्ताच सुरू करावं अशी अपेक्षा देवाची आहे. जसं एक उदाहरण देवाने या ठिकाणी भागवत ग्रंथामध्ये दिलेलं आहे की साप हा बेडकाला पकडण्याचा प्रयत्न करतो, तो त्याला लगेच गिळून टाकतो, पण त्यावेळेस बेडूक माशा पकडण्यामध्ये मग्न असतो. म्हणजे बेडकाला स्वतःच्या मृत्यूचा भानसुद्धा राहत नाही, तो माशाला पकडण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे विषय भोगांमध्ये तो तल्लीन झालेला असतो. तसंच माणसाची प्रवृत्ती आहे, त्याला माहीत असतं मृत्यू कधी येईल मला सांगता येत नाही, तो कधीही आघात करू शकतो, तरीसुद्धा आपण विषय वासनांमध्ये गुरफटून जातो आणि मध्येच जर मृत्यू आला तर हे नरदेह वाया जाईल. म्हणून आपण विषय वासनांमध्ये न गुरफटता विषयांचा त्याग करण्यासाठी हे जीवन आहे, विषय भोगांसाठी हे जीवन नाही, हे सुद्धा अनेक ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे. म्हणून तात्काळ ईश्वर प्राप्तीसाठी भक्ती सुरू केली पाहिजे, तात्काळ ईश्वर प्राप्तीसाठी आपण नामस्मरण सुरू केलं पाहिजे, साधना सुरू केली पाहिजे.